Welcome to Education and Beyond with A B C Trainings. कसे आहेत तुम्ही?
चांगलं आहे.
येस. तुम्ही एज्युकेशन काय झालं आहे तुमचं?
माझं एज्युकेशन बी ई मेकॅनिकलमध्ये झालं आहे.
Okay, diploma plus engineering.
नाही, ट्वेल्थ प्लस इंजिनिअरिंग.
Okay, तुम्ही इलेवन ट्वेल्थ केलं आहे आणि त्यानंतर इंजिनिअरिंग केली.
हो.
ओके, सो तुम्ही ए बी सी ट्रेनिंग्समधून काही सॉफ्टवेअर्स केले, तो कोणते सॉफ्टवेअर्स केले?
पहिले तर AutoCAD, नंतर SolidWorks आणि तिसरं प Creo पॅरामेट्रिक.
ओके ओके आणि आत्ता सध्या काय करतायत तुम्ही?
तर सध्या प्रिसिजन पॉवर प्रोडक्टमध्ये जॉईन झालो आहे मी ॲज अ Design engineer.
ओके, अच्छा. आणि अ, किती ड्युरेशन झालं तुम्हाला कंपनीमध्ये जॉईन होऊन?
एक महिना.
एक महिना. ओके, म्हणजे आत्ता आत्ताच तुम्ही रिसेंटली जॉईन झाले.
आत्ता हो.
सो कसे तुम्ही तिथे जॉईन झाले, like A B C through or तुम्ही एक्सटर्नल सर्च केलं होतं?
नाही, A B C portal through join झालो आहे.
ओके, म्हणजे तुम्ही ए बी सी ट्रेनिंग्समधूनच कंपनीमध्ये जॉईन झाले, तिथून ऑफर आली होती आणि तुम्ही जॉईन झाले.
हो. हो.
ओके, सो त्या कंपनीमध्ये तुम्ही आत्ता जे सॉफ्टवेअर शिक शिकलेत ए बी सी ट्रेनिंग्समधून, तर ते तुम्हाला यूज होत आहेत?
हो.
कोणते सॉफ्टवेअर यूज करतायत तुम्ही?
सध्या AutoCAD आणि SolidWorks प्रेफरन्स आहे.
येस. आणि काय करतायत तुम्ही एक्झॅक्टली, काय वर्क करताय त्या सॉफ्टवेअर्समध्ये?
सध्या तरी ॲज अ फ्रेशर तीच जॉईन झालो आहे, त्यामुळं ज्या डिझाईन बनवतात त्या वर्कर्सला नीट सांगायच्या,
ओके, तर
नीट इम्प्लिमेंट करायचं.
ओके, सॉफ्टवेअरमध्येच.
हो.
येस. सो तुम्ही जेव्हा इथे शिकत होते सॉफ्टवेअर्स, सो कोणती फॅकल्टी शिकवत होती तुम्हाला?
हां, शुभम सर.
ओके, कसा एक्सपिरियन्स होता सरांचा तुमच्यासोबत?
सर एकदम फ्रेंडली नेचरचे, एकदम मनमोकळे आणि शिकताना एकदम असं कधी फ्री फ्रँकली क्वेश्चन विचारता येत होते आणि खूप मदत झाली.
ओके. आणि ॲक्च्युली आहे Shubham sir as a trainer फारच छान आहे. त्यांच्याकडे आता फार जास्त स्टुडंट आहे आणि सगळ्यांचे एकदम पॉझिटिव्ह फीडबॅक आहे त्यांच्याबद्दल. सो जसं सरांकडून अजून काय शिकलेत तुम्ही युनिक असं, कारण त्यांच्यामध्ये फार अशा क्वालिटीज आहे जे त्यांच्याकडून घेण्यासारखे आहे, शिकण्यासारखे आहे. तुम्ही काय घेतलं आहे अजून त्यांच्याकडून?
सरांकडून टाईम मॅनेजमेंट शिकण्यासारखं आहे, प्रत्येकाला वेळ देणं.
ओके. येस. तुम्ही आता बेसिकली तुमच्या कंपनीमध्ये तुमचा रोल सांगितला, ज्युनियर डिझायनर आहे. सो काय करता एक्झ एक्झॅक्टली तुम्ही ॲज अ ज्युनियर डिझायनर?
म्हणजे जर डिझाईन बनवली तर जे वर्कर्स असतात ज्यांना कळत नाही असं डिझाईनबद्दल, त्यांना नीट डिझाईन जी आहे थ्री डी ती नीट कम्प्लिटली सांगायची.
सो आता तुम्ही mechanical engineering as a career का चॉईस केलं? काय विचार केला होता या पहिले?
ॲज अ मेकॅनिकल मशीन्सबद्दल थोडी आवड होती आणि थोडं वेगळी फील्ड आहे बाकीपेक्षा.
ओके. आता मोस्टली स्टुडंट्सला काय वाटतं आहे की मेकॅनिकलकडे एवढा स्कोप नाही आहे. सो तुम्हाला काय वाटतं याबद्दल आणि तुम्ही त्यांना कसं गाईड कराल?
मेकॅनिकलला स्कोप हा आधी होता, मध्ये थोडा कमी झाला पण आहे. बाकी फील्डसारखाच आहे. कॉम्प्युटरला पण आता थोडं कमी झाला आहे आणि त्या रेटनी तर चांगलं आहे मेकॅनिकल, कारण मेकॅनिकलमध्ये पा पार्ट्स आहेत. एक तर फॅब्रिकेशन डिपार्टमेंटमध्ये जॉईन करू शकतो, नाहीतर डिझाईन इंजिनियर पण, आणि क्वालिटीमध्ये पण ॲप्लाय करू शकतो Mechanical engineer, quality control.
ओके. Okay. So फॅब्रिकेशन आणि ॲज अ डिझाईन जसं तुम्ही सांगितलं, तर दोन्हीमध्ये काय फरक आहे?
बाकी डिझाईनमध्ये सगळे थ्री डी मॉडेल्स ते बनवावं लागतात आणि फॅब्रिकेशनमध्ये ते मटेरियल असेंबल्ड करून ते कम्प्लिटली रेडी करायचं.
सो होल प्रॅक्टिकल वर्क आहे फॅब्रिकेशनमध्ये आणि डिझायनिंगमध्ये desk work, three D work.
हो, प्रॅक्टिकल. हां, डिझाईनमध्ये dimension clear.
Okay. So त्यामध्ये कोणते सॉफ्टवेअर यूज होतात ॲज अ डिझाईनमध्ये?
ॲज अ डिझाईन कंपनीच्या चॉईसवर असतं ते. ह्या कंपनीमध्ये AutoCAD आणि SolidWorks प्रेफर करतात.
ओके.
बाकी बाकी
आणि फॅब्रिकेशनमध्ये?
फॅब्रिकेशनमध्ये त्या डिझाईन बनवतात ते त्याच्यावर.
ओके. सो तुम्ही कॉलेज कुठून केलेत तुमचे?
माझं कॉलेज इलेवन ट्वेल्थला देवगिरी होतं आणि नंतर मी गव्हर्मेंट कॉलेज अवसारीमध्ये ॲडमिशन घेतलं.
अच्छा. रेग्युलर कॉलेज करत होते?
हो.
ओके.
पहिले दीड वर्ष ऑनलाईन झालं आणि नंतर ऑफलाईन.
हो, कोरोनामुळे.
कोरोना.
येस. सो तुम्ही इलेवन ट्वेल्थ केलं आहे आणि त्यानंतर इंजिनिअरिंग केली आहे.
हो.
मोस्टली स्टुडंट्सचं असं असतं की ते डिप्लोमा करतात, त्यानंतर इंजिनिअरिंग करतात, because डिप्लोमामध्ये आपल्याला बेसिक नॉलेज मिळतं.
हां.
सो तुमचं काय विचार आहे यावर की पहिले डिप्लोमा करायला पाहिजे और इलेवन ट्वेल्थ नंतर इंजिनिअरिंग पण ओके आहे?
नाही, जर डिप्लोमा केला तर ते आमच्या लेवलपेक्षा थोडे पुढं राहतात, त्यांना जास्त एक्सपिरियन्स असतो इंजिनिअरिंगचा.
ओके.
जर इलेवन ट्वेल्थ केलं तर थोडं मागं पडल्यासारखं होतं ते
त्यांच्याकडे बेसिक नॉलेज नसतं.
डिप्लोमापेक्षा. हो, कारण त्यांना फक्त इंजिनिअरिंग नॉलेज भेटतं आणि आम्हाला अदर दॅन थोडं इंजिनिअरिंग.
ओके. सो येस, डिप्लोमामध्ये.
हां,
बट तुम्ही इलेवन ट्वेल्थ का केले मग, डिप्लोमामध्ये का नाही केलात?
डिप्लोमाबद्दल जास्त माहिती नव्हतं आणि I I टीचा थोडा ॲडमिशनचं स्वप्न होतं.
ओके, तर तुम्हाला I I T करायची होती.
हो.
सो इलेवन ट्वेल्थनंतर I I टीकडे जायचं होतं, पण ते स्विच कसं काय झालं?
हो. स्विच झालं कारण जे ई मेन्समध्ये थोडे कमी मार्क्स पडले, कट ऑफपेक्षा कमी पडले आणि नंतर C E T through admission घेतली.
ओके. ओके, सो मेकॅनिकलच का? तुम्ही एखादी दुसरी पण कोणती फील्ड चूज करू शकला असता?
कारण मेकॅनिकलमध्ये स्कोप तर आहे, पण फील्ड पण आहे, डिपार्टमेंट पण चॉईस करता येतं आपल्या इंटरेस्टनुसार.
तो तुम्ही कोणता केलेला आहे आता?
मी मी डिझाईनमध्ये जास्त हे होतो, आवड होती, त्याच्यामुळं प्रेफर केलं.
ओके. सो तुम्ही A B C Trainingsमधून जे सॉफ्टवेअर केले ते तुम्हाला अजूनही यूज होत आहे.
हो.
सो सगळ्यात मेन, तुम्ही A B C ट्रेनिंगमध्ये कसे आलात? लाईक ऑनलाईन ऑर कोणाच्या सल्ल्याने ऑर फ्रेंड्स वगैरेमध्ये?
फ्रेंडच्या सल्ल्याने आलो आहे.
ओके. सो तुमचे कोणत्या फ्रेंडने इथे क्लासेस केले होते?
नाही, क्लास तर नाही केले, पण त्यांनी सांगितलं होतं A B C through, A B सीबद्दल सांगितलं होतं, कारण ते डिझाईनमध्ये चांगली म्हणे ती.
ओके. अच्छा, ओके. सो जसं तुम्ही विचार केला होता की as a learner or student मी जिथे ज्या इन्स्टिट्यूटमध्ये जाईल मला असा असा एक्सपिरियन्स त्यांच्याकडून पाहिजे, सो तुम्हाला सगळं मिळालं आहे ते?
हो.
प्रत्येक गोष्ट तुमची क्लिअर झाली आहे ते?
हो.
ओके. आपण पॉज करू.
ए बी सीमध्ये शुभम सरामुळे जास्त माहिती झालं.
ओके. शुभम सरांनी तुमचे प्रत्येक डाऊट क्लिअर केला आहे.
हो, प्रत्येक डाऊट क्लिअर.
ठीक आहे. सो तुमच्या हॉबीज काय?
माझी हॉबी क्रिकेट पाहणं आणि खेळणं आहे.
ओके.
लहानपणापासूनच मला क्रिकेट पाहण्यात एक इंटरेस्ट होता. घरचे घरचे खूप इंटरेस्टेड आहे, त्यामुळं क्रिकेट पाहण्यात खूप रुची आली.
हो, ॲक्च्युली
लहानपणी मित्रांसोबत खेळणं आणि ते क्रिकेटच होतं आणि त्यामुळं जास्त इंटरेस्ट आहे.
हां, आणि बॉईज म्हटल्यावर त्यांना क्रिकेटमध्ये इंटरेस्ट असतो.
हो.
सो तुम्ही I P L वगैरे पण मॅचेस बघत असतील?
हो, I P L लहानपणापासूनच पाहतो.
ओके.
पहिले मुंबई आणि चेन्नई <laughs> सपोर्ट करत होतो, पण ते जास्त जिंकायला लागले, <laughs> त्यामुळे थोडं कमी झालं.
अच्छा. सो आता कोणती टीम आहे?
आता सध्या दिल्ली थोडी आवडती आहे, कारण रिषभ पंतमुळं, कारण त्याचा फ्री फ्रँकनेस आवडतो.
ओके.
सिच्युएशन सो सोबत डील करून एकदम फ्रीली खेळणारा प्लेयर तो, त्याच्यामुळं तो आवडतो. त्यामुळं टीम पण आवडती.
अच्छा. अजून क्रिकेटसोबत अजून काय आवडतं तुम्हाला?
क्रिकेटसोबत थोडंफार ड्रॉइंग काढणं आवडतं.
ओके.
पण क्रिकेट
अ, कशाच्या ड्रॉइंग्स वगैरे काढतात तुम्ही?
लहानपणी चित्रकलेत थोडा चांगला होतो.
ओके.
शाळेत चांगले चित्र क जमायचे, पण नंतर थोडा अभ्यासाच्या ह्याच्यात थोडं कमी झालं चित्रकलेचं.
ओके. Then आता मोस्टली जे मेकॅनिकल इंजिनिअरिंगवाले स्टुडंट्स असतात त्यांना मिसकन्सेप्शन असतो मेकॅनिकल इंजिनिअरिंगबद्दल. तर तुम्हाला जेव्हा तुम्ही चॉईस करत होते ॲज अ मेकॅनिकल, तर तुम्हाला काय मिसकन्सेप्शन होता आणि तो कसा सॉल्व्ह झाला?
आता काही जणांना मेकॅनिकलबद्दल मिसकन्सेप्शन आहे, कारण काहींना वाटतं ते मेकॅनिकल इंजिनियर म्हणजे वेल्डिंग करणारे, सँडरिंग ग्रँडरिंग करणारे, पण तसं नाही आहे. मेकॅनिकलमध्ये खूप स्कोप आहे आणि मेकॅनिकलमध्ये डिझाईन डिपार्टमेंट पण आहे. डिझाईनमध्ये पण जॉईन होऊ शकतो, फॅब्रिकेशनमध्ये पण जॉईन होऊ शकतो. आणि डिझाईन इंजिनियरमध्ये मेकॅनिकलवाले थोडं लोकांना असं मिसकन्सेप्ट आहे की मेकॅनिकलवाले फक्त फॅब्रिकेशनमध्ये जाऊ शकतात, कारण डिझाईनबद्दल जास्त माहिती नाही काही जणांना.
हं. ओके. आणि असंच मग अ, अजूनही स्टुडंट्सला फार डाऊट असतात की ते मोस्टली इकडे I T फील्डकडे जास्त भर देतात than mechanical and electrical. So तुम्ही त्यांना काय ॲडवाईस द्याल अ, जो मेकॅनिकल इंजिनिअरिंग करतोय त्यांना?
मेकॅनिकल इंजिनिअरिंग करणाऱ्यांना स्कोप तर आहे, कारण सध्या कॅड आणि कॅम कोर्सेस जे करतात त्यांना पुढं कंपनीमध्ये जास्त प्रेफरन्स दिलं जातं. ह्याचं बाकीचे जे आहेत I T आणि ते त्यांच्या एवढंच पॅकेज असतं. आणि जर कॅड कॅम कोर्स केले तर नॉलेज तर वाढतंच, पण कंपनीमध्ये पण थोडं रिस्पेक्ट असतो.
हं. ओके. अ, तुमचं फ्युचर गोल काय आहे? म्हणजे तुम्हाला जॉब करायचा आहे ऑर गव्हर्नमेंट जॉबमध्ये पण तुम्हाला चांगला इंटरेस्ट आहे? सो काय करायचं आहे तुम्हाला इन नियर फ्युचर?
तर ए बी सीमध्ये कॅड कॅम कोर्स केल्यानंतर सध्या तर कंपनीमध्ये जॉईन झालो आहे, पण पुढं थोडं आणखीन चांगली पोस्ट भेटावं त्यासाठी प्रयत्न तर चालू आहे.
हं.
एम पी एस सी काही जमलं तर ट्राय करायचं आहे,
ओके.
नाहीतर नातेवाईक म्हणताय एम बी ए करावं, पण कॅडमध्येच प्रोग्रेस करायची आहे. इच्छा तर आहे पण.
आणि अ, तुम्ही ए बी सीबद्दल कस कसा एक्सपिरियन्स होता तुमचा आणि जेव्हा स समोरच्याला सजेस्ट करायचं आहे की त्यांनी त्यांचा इन्स्टिट्यूट कसा निवडला पाहिजे, तर तुम्ही काय सांगाल त्यांच्याबद्दल?
A B C training एक चांगलं इन्स्टिट्यूट आहे डिझाईन सॉफ्टवेअर शिकण्यासाठी. इथं प्रत्येकाला वेळ दिला जातो आणि as a engineer, mechanical engineer थोडं सेकंड थर्ड इयरलाच या सॉफ्टवेअरबद्दल शिकलं पाहिजे, कारण नंतर ते ॲप्लाय करता येतं. जे कॅम्पसमधून जॉब इंटरव्ह्यू होतात त्यामध्ये थोडं प्रकर्षाने जाणवतं जर हे CAD Courses केले तर, कारण बाकी विद्यार्थ्यांपेक्षा थोडे जास्त प्रोग्रेसिव्ह राहतात ते आणि कंपनी जे इंटरव्ह्यू घेतात त्यांना नीट सांगता येतं.
हं. ओके. सो तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे सध्या कंपनीसोबत? लाईक तुम्ही फ्रेशरच आहेत अजून, पण कसं वाटतंय तुम्हाला as a fresher?
Has a fresher इथून कॅड कॅम कोर्सेस शिकल्यानंतर कंपनीमध्ये जेव्हा इंटरव्ह्यूला गेलो होतो मी, तेव्हा एक चांगलं सांगता आलं, एक्सप्रेस होता आलं जे इंटरव्ह्यू विचारतात त्यांना, कारण माहिती खूप होती आणि जे जे प्रश्न विचारले त्याचं सगळं नॉलेज इथून भेटलं होतं. शुभम सरनी चांगली ट्रेनिंग दिली होती. इंटरव्ह्यूचे क्वेश्चन पण आधीच सांगितलं होतं सरांनी की कशा टाईपचे क्वेश्चन येऊ शकतात, कसे विचारू शकतात, त्याबद्दल तयारी करून घेतली होती सरांनी आणि त्याचा फायदा झाला, कारण पहिल्याच अटेम्प्टमध्ये मी लागलो आहे कंपनीमध्ये.
Okay. येस, फार छान. तुम्हाला ए बी सीची फार छान हेल्प झाली आहे तुमच्या करिअर ग्रोथमध्ये आणि जिथे तुम्ही जॉब करताय तिथे. So thank you so much. खूप छान वाटलं तुमच्यासोबत बोलून. जो तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स शेअर केला आहे, नक्कीच ऑडियन्सला हेल्पफुल असेल तो. Thank you so much. Thank you for coming.